हा रामकृष्ण हरी. आमच्या करुणाचं लग्न आता लवकरच दोन मेला आहे. आमच्या अपूर्वाची खास आणि एकदम गोड मैत्रीण अशी करुणा, तिच्या लग्नाची पत्रिका द्यायला ते आपली आई पण आलेली आहे सोबत. आणि आमच्या या अशा प्रसंगानं आमच्या दीपालीने तिला असा गोड घास भरवलेला आहे. प्रेमाचा गोड घास आहे. ते केळवणाचं एक भोजन असतं. अरे वा, चांगलं चांगलं जे आपण प्रथा आहे आणि प्रथा सुरू आहे एवढंच, बाकी काय नाही. राणा तू पकड आता, माझ्या बाळाला मी चारतो. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद व्यापका जनार्दना आनंद घना अविनाशा सकळ देवा आदी देवा कृपाळू आदी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका तू भरला क्षिती वामनमूर्ती त्रिवेक्षमा अगाये सगुणा निर्गुणा जगदरीत्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळ रांजना बाळ कृष्णा तुका आला लोटांगणी मज ठावी द्यावाजी चरणी हीच करीतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. सकळ देवा आदी देवा कृपाळू आजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सदरूपा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. घ्या.
पोट भरून खावा.
पोट भरून खावा माऊली.